दह्यात आणलाय सगळ्यांना मग.
हाय दे चला.
खावलाच ना. माझ्या वाटोळं झालं.
प्रसाद तरी खाऊया होय.
प्रसाद धरा
शिंगणापूरचा प्रसाद तू खाल्ला का ग?
काय?
प्रसाद.
सकाळी खाल्लेला का तू?
कुठे तू दिलाच नाही.
आणि आलू पशी दिलेला.
मी लय खाल्लाय काल, एक पॅकेट संपवलं अर्ध.
जर सोन्या तुला पण. हा
चिवचा जीव मामा आणू कुठे गेले?
हे ठेव, धरा, हे ठेवा फ्रीजमध्ये.
तर चला आम्ही सगळेजण चाललोय.
आईस्क्रीम हे आणायचं होतं पण आज रविवार, त्यामुळे सगळं इकडचं बंदच होतं, त्यामुळे काय नाही है ना.
उन्हाचं बंदच असतं जरा, बारा वाजले त्याच्यामुळं.
हम्म
चला उरकता मग जाऊ.
उरक की तू पण, मी म्हणलं तू तिकडे गेली असते.
नाही.
वहिनी म्हणल्या मला यायचंय, थांबा मी उरकते.
हाय आई गेली का पुढं?
हम्म.
बरं तर असू दे, आता आम्ही पण जातो, बघूया तिथं कुणी काय काय नियोजन केलंय ती.
बाय सगळ्यांना.
<laughs> उशिरा म्हणतात ना, लेट पण थेट.
<laughs>
असं ते नीट नीट खा ग
बाय.
उरका की तुमचं.
तू. हा लगेच.
प्रसाद खाली सांडला.
नाही, आता तिथे मंदिरापाशीच होती ती.
हम्म? मंदिरापाशी.
हम्म.
मग आपण जास्त तर कसं येतील की आपल्याला बघाय गावान तेवढंच आणि चार
हम्म हम्म.
गावात पाया पडाय गेल्या.
दोन त्यांचं.
हा हा असू द्या, आवरता आणि
हम्म पाया पडाय गेल्या. अयो
इकडे इकडे थांबा. आणि हे दे की आणि गन पावडर राहिले या.
हा
<laughs> ते हसतात.
येऊन येऊन झोपली का काय काय जण इथं?
गण मी ना लगेच उरकते.
ते मला म्हणतात वहिनी गन पावडर का म्हणता हो? मग काय म्हणायचं, मेकअप तर म्हणू शकत नाही आपण, काय लायनर I shadow ही लावत नाही,
हे कुठं आणलंय होय ग तुम्ही तो?
मामाचा.
मग काय म्हणायचं तुम्हीच सांगा ना.
मेकअपच म्हणतो आम्ही. आता उरकतो झटपट म्हणतो, मेकअप करून लगेच.
उरक हो, झटपट उरक.
गन पावडर.
बाय सगळ्यांना. बाय गन पावडर.
बाळाला पण आवरायचं, झोपलंय बाळ, तवर आपलं आवरून घेऊ
हा
घालते साडी.
आणि मग जाऊ आणि येऊ माघारी. बाय सगळ्यांना.
जेवून येऊ ना.
हा जेवून यायचं मग तसंच होईल.
मेनू काय केलाय बघू नको तिथं जाऊन, नाही तर काहीतरी करावं लागेल जाऊन.
तुम्हाला खरं खरं सांगते, खोटं नाही सांगत, मला का नाही असं कार्यक्रम असले जेवायला आवडतं.
हा
<laughs> मी आवडतो होय.
मला ना मला स्वयंपाक करायला
मला जेवायला म्हणजे लय आवडतं, का माहिती का? कारण की चवच वेगळी असते ती, एकदम भरपूर बनवतात ना त्याच्यामुळं, आणि ते चांगलंच लागतं देवाच्या ठिकाणचं पण.
जास्त केल्यावर चांगलंच लागतं आणि देवाच्या ठिकाणचा पण काय कार्यक्रम असला ना भारी लागतंय भाजी पण.
हो तर असू द्या, बाय सगळ्यांना. आणि या तुम्ही पण प्रसाद खायला शिंगणापूरचा, शिंगणापूरचा.
असू दे आता. हा ती रात्री अण्णा दोघं गेली ती आणलाय, मग आता म्हणली का घेऊन आली इकडे.
हा हा.
बाय बाय सगळ्यांना, शुभ दुपार.